जिल्हा प्रमुखाच्या घरात असा पोलीस बळाचा वापर करणं ही चुकीची गोष्ट आहे. हे सगळं राजकीय षडयंत्र आहे. त्यामध्ये चुकीचं काही नाही, सगळं सत्यता आहे. त्यांनी ज्या नावं घेऊन त्यांच्याबद्दल आरोप केला, हे त्यांच्या सांगण्यावरून या सगळ्या गोष्टी झालेल्या आहे. हे सगळ्या नगर शहराला माहिती, कोण किती खालच्या थराला जातं हे अख्ख्या नगर जिल्ह्याला माहिती आहे.
काय वाटतं बरं तुम्हाला, तुमचं जास्त प्रेम त्यांच्यावर आहे का त्यांचं तुमच्यावर जास्त प्रेम आहे? वारंवार दोघं एकमेकांबद्दल टीकास्त्र सोडत असतात.
नंबर प्रभागातल्या उमेदवाराच्या दारासमोर पोलिसाचा वापर करून रिव्हॉल्वर काढून त्या ठिकाणी दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. तुमचे मुख्य प्रचारक कोण? त्यावेळेस मी दोन नावं सांगितली होती, पिता पुत्र दोघांचे नावं सांगितले होते. ते कुठल्या पण सभेला उभं राहिल्यानंतर सभा सुरू होताना एक तर माझं नाव घेतलं जातं, नाही तर <coughs> शेवट करताना तरी माझं नाव घेतलं जातं.
अध्यक्ष अनिल शिंदे यांना अटॅक आला. अचानक त्यांच्या घरावर रेड पडली आणि त्यांनी एकदम ती धास्ती घेतली, ती त्यांच्या जीवावर बेतली आहे. सध्या ते रुग्णालयात उपचार घेत आहेत. मात्र त्यांच्या पत्नीने डायरेक्ट आमदार आणि खासदारांवर तसंच प्रशासनावर आरोप केला आहे. काय सांगाल?
अनिल शिंदे हे शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख आहे आणि ते महानगरपालिकेचे प्रभाग क्रमांक 16मध्ये 15मध्ये स्वतः उमेदवारी करत आहे. पण एका जिल्हा प्रमुखाच्या घरात असा पोलीस बळाचा वापर करणं ही चुकीची गोष्ट आहे. हे सगळं राजकीय षडयंत्र आहे. राजकीय षडयंत्रातून दबावतंत्र वापरण्याचा प्रयत्न केला, पण तुमचं राजकारण, दबावतंत्र यामध्ये एखाद्याचा जीवसुद्धा जाऊ शकतो. या गोष्टीचा प्रशासनाने विचार करणं गरजेचं आहे. काल परवा ज्यावेळेस अशा पद्धतीने पोलीस घरात शिरले, त्यांना 1-2 महिन्यापूर्वी हृदयविकाराचा एक झटका पण आला होता. त्यावेळेस ते हॉस्पिटलला ॲडमिट होते. नंतर ते या अतिशय चांगल्या पद्धतीने सावरले असताना कालसुद्धा अशीच घटना घडली. त्या गोष्टीचा मी प्रथमतः निषेध करतो की ही जी पोलीस बळाचा वापर करून जी दहशत पसरवण्याचा प्रयत्न केला जातो, ही चुकीचं आहे.
बरं, आता त्यांनी थेट आमदार आणि खासदार तसंच प्रशासनावर आरोप केला आहे. त्या हे सुद्धा म्हणाले की माझ्या पतीला जर काही झालं तर मी यांना सोडणार नाही.
बरोबर आहे ना, त्यांनी जे आरोप केला त्यामध्ये चुकीचं काही नाही, सगळं सत्यता आहे. त्यांनी ज्या नावं घेऊन त्यांच्याबद्दल आरोप केला, हे त्यांच्या सांगण्यावरून या सगळ्या गोष्टी झालेल्या आहे. हे सगळ्या नगर शहराला माहिती.
पण आत्ता थोड्या वेळापूर्वी माझे खासदारांनी एक बाईट दिली, त्यात त्यांनी सांगितलंय की इतक्या खालच्या स्तराला कोणी जाऊ शकत नाही. मागच्या वेळेसही त्यांना अटॅक आला होता आणि आत्ता जो अटॅक आला आहे त्याचं दुःख आम्हाला पण आहे. आम्ही पण त्यांच्या तब्येतीची काळजी घेतोय, विचारपूस करतोय.
कोण किती खालच्या थराला जातं हे अख्ख्या नगर जिल्ह्याला माहिती आहे. त्यामुळं सांगून किती लोकांना पटणार हे मान्य नाही लोकांना. त्यामुळं राजकारण हे खालच्या स्तराला जाऊ राहिलेलं आहे. तुम्ही आमच्या 1 नंबर प्रभागातल्या उमेदवाराच्या दारासमोर पोलिसाचा वापर करून रिव्हॉल्वर काढून त्या ठिकाणी दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. अजून आमच्या एका भोसले नावाच्या उमेदवाराला सुद्धा दमबाजी केली. असे बऱ्याच ठिकाणी प्रभागामध्ये प्रयत्न घडलेले आहे. आमच्या प्रभाग क्रमांक 14मध्ये शिंदे गटाच्या एका उमेदवाराला दिलीप झिंजुर्डे उमेदवारावर खोटा गुन्हा 307 सारखा खोटा गुन्हा दाखल करून त्यांच्या मुलांना अटक केली. हे बऱ्याच ठिकाणी असे प्रकार केलेले आहे. त्यामुळं घाणेरड्या राजकारणाला सुरुवात यांनीच केलेली आहे.
बरं, काल एका सभेत ते म्हणाले की त्यांनी 200 कोटींचा निधी आणायचा आणि आम्ही काय भजे खायचे का, अशी एक त्यांनी खिल्ली उडवली. काय सांगाल?
शेवट ते त्यांच्या पद्धतीने ते काय बोलतात, त्यांचं प्रत्येक शब्दाला शब्द बदलत असतो. त्यामुळे त्यांच्या शब्दावर एवढा विश्वास ठेवायचा नसतो आणि त्याला प्रतिक्रिया पण द्यायची नसते.
बरं, आता तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, क्षणाक्षणाला राजकारण बदलतंय, माणसं बदलतायत, राजकारणी बदलतायत, नेमकं या सगळ्या गोष्टीला कोण कारणीभूत आहे?
ह्या सगळ्या गोष्टीला कोण कारणीभूत आहे म्हणजे जे ज्या पद्धतीने वक्तव्य करतात, राजकीय मतदारांची दिशाभूल करतात, हे सगळ्यात महत्त्वाचे कारणीभूत आहे.
बरं, सुजय विखेंच्या प्रत्येक सभेत भाषणात निलेश लंकेंचा उल्लेख केलाच जातो आवर्जून. अजून तुम्ही देखील सांगत असतात की त्यांना अजून त्यांचा पराभव त्यांनी मान्यच केलेला नाहीये आणि तुमच्या नावाशिवाय ती सभाच पूर्ण होत नाही, काय सांगाल?
मी तर कायम सांगतो, मला असंच <clears throat> पत्रकारांनी विचारलं होतं एकदा, तुमचे मुख्य प्रचारक कोण? त्यावेळेस मी 2 नावं सांगितली होती, पिता पुत्रा दोघांचे नावं सांगितले होते. ते कुठल्या पण सभेला उभं राहिल्यानंतर सभा सुरू होताना एक तर माझं नाव घेतलं जातं, नाही तर <clears throat> शेवट करताना तरी माझं नाव घेतलं जातं. त्यामुळं ते चालूच राहिलं.
काय वाटतं बरं तुम्हाला, तुमचं जास्त प्रेम त्यांच्यावर आहे का त्यांचं तुमच्यावर जास्त प्रेम आहे? वारंवार दोघं एकमेकांबद्दल टीकास्त्र सोडत असतात.
मी कोणावर टीका करीत नाही. तुम्ही माझे प्रत्येक भाषण पहा, मी प्रत्येक व्यासपीठावरलं माझं भाषण पहा, मी कधीच कोणावर टीका करत नाही. मी कामाला महत्त्व देणारा माणूस आहे.
बरं, आता महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते नेते सभा घेत आहेत, मात्र विकासावर कमी बोलताना पाहायला मिळते आणि टीकाच जास्त होताना पाहायला मिळते.
आमची काल परवा जी सभा झाली त्या सभेमध्ये आम्ही निश्चयनामा जाहीर केला. आम्ही वेगवेगळ्या कशा पद्धतीने योजना राबवल्या जातील त्याबाबत मांडणी केली आणि आम्ही घोषणा पण केल्या. त्यामध्ये महिलांसाठी ज्या महिलांच्या नावावर स्थावर प्रॉपर्टी, त्या स्थावर प्रॉपर्टीला 50% करमाफीसुद्धा दिली जाईल अशी सुद्धा आम्ही घोषणा त्या ठिकाणी केलेली आहे. अशा अनेक विकासाच्या बाबत आम्ही मुद्दे समाजासमोर मांडलेले आहेत. कारण आम्ही तरी विकासावर राजकारण करणारे माणसं आहेत.
आधीचे आक्रमक NileshLanke आणि आत्ताचे शांत NileshLanke, नेमका का हा बदल झालाय?
कधी राजकारणामध्ये, समाजकार्यामध्ये कधी आक्रमक व्हायचं, कधी शांत राहायचं हे ज्याला समजतं तो त्या राजकारणामध्ये यशस्वी होऊ शकतो. त्यामुळं नेहमीच प्रत्येक गोष्टी आक्रमक होणं पण शक्य नसतात आणि प्रत्येक वेळा एकदम नम्र होणं पण गोष्टी शक्य नसतात. त्यामुळं परिस्थिती, वेळ, काळ पाहून सगळ्या गोष्टीचा डिसिजन घ्यावा लागतो.
तुम्ही बाह्यावर करा नाही तर काही करा, गाठ आमच्याशी, असा इशारा तुम्हाला माजी खासदार सुजय विखेंनी दिलेला आहे.
नाही, इशारा वगैरे या गोष्टीचा मी विचार नाही करीत. मी त्यांची बाईट नाही ऐकत आणि त्यांचं स्टेटमेंट ऐकत नाही. त्यांच्यासारखे मागं पुढे हिंडायला लोकं पण मी कोणाच्या वाच ठेवायला पाठवित नाही. काही लोकांचा धंदा असतो, ते असते धंदे असतात. कोण काय करतं त्याच्यावर लक्ष ठेवा, कोणाचे फेसबुक कोणी काय पोस्ट केले ते बघा, कोणाचे व्हॉट्सअपला काय मेसेज ते बघा. हे चाळे आपण कधीच करीत नाही. त्यामुळं चालू द्या, चालते चालतं हे सगळ्या गोष्टी.
बरं, आता वरती अजित पवार आणि शरद पवार एकत्र दिसताय, चर्चा चालू आहे, एकत्र येण्याचे संकेत पाहायला मिळत आहे, काय सांगाल?
काल आम्ही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीला दादा आणि आम्ही संगच प्रचाराला होतो. एकाच गाडीत होतो.
तुमचा एक तो फोटो देखील आम्ही पाहिला, सध्या तो मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय.
फोटो नाही, आम्ही एकाच गाडीत काल बऱ्याच ठिकाणी सभा घेतल्या. त्यामुळं सध्या तरी आम्ही पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत, मुंबई असो, वेगवेगळ्या ठिकाणी एकत्र लढतोय.
नगरमधलं काय वाटतं?
नगरमध्ये आता निवडणूक तुम्ही पाहिली असाल ना, इथं महाविकास आघाडी वर्सेस महायुती अशी लढत नगर शहरामध्ये पाहायला मिळत आहे.
बरं, काय वाटतं एकूणच सत्ता कोणाची येईल?
तर शेवट आम्ही तर आपणाद्वारे मतदारांना तर विनंती करतो, आमचे उमेदवार सर्वसामान्य आहेत, गरीब कुटुंबातले आहेत, पण समाजाची जाण असणारे उमेदवार आहे आणि समाजाची जाण असणाऱ्या उमेदवारांना जर निवडून दिलं तर निश्चित समाजासाठी ते काहीतरी काम करू शकतात.
नक्कीच, धन्यवाद सर, डिजिटल अहिल्यानगरशी संवाद साधल्याबद्दल.